संकटांचा हसून सामना करावा, तसेच आयुष्यामध्ये काहीतरी चांगले कार्य करून जावे असा संदेश देणारी कविता. कवितेचे शीर्षक आहेत असे जगावे. कवितेचे कवी आहेत गुरु ठाकूर. गुरु ठाकूर हे एक प्रसिद्ध कवी, गीतकार, कथाकार तसेच प्रसिद्ध मराठी आणि हिंदी चित्रपटांसाठी गीतलेखन करणारे कवी आहेत. ही कविता इयत्ता सातवीच्या बालभारतीच्या पुस्तकामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लेऊनी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.